नमस्कार मंडळी, मी Ajita. Happy new year. नवीन वर्ष सुरू झालं. नवीन वर्षाची सकाळ खूप सुंदर होती, कारण आपण ठरवलेलंच आहे हे वर्षसुद्धा मागील सर्व वर्षांसारखंच आपण चांगलं घालवण्याचा प्रयत्न करणार आहोत, यशस्वी होण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मग युनिवर्सची आपल्याला साथ तर मिळणारच आहे, बरोबर? परत एकदा 365 दिवस आपल्या हातात आले आहेत. त्या प्रत्येक दिवसाचं आपल्याला चीज करायचं आहे. 2025 सालाचं खूप खूप स्वागत. आपल्याला खूप हसायचं आहे, खूप मजा करायची आहे, खूप कष्ट करायचे आहेत, स्वतःला आणि इतरांना आनंदी ठेवायचं आहे आणि तितकीच अपार शांतीसुद्धा ठेवायची आहे. गेल्या काही वर्षात आपल्याला आलेले वाईट अनुभव, त्यांची शिदोरी तर आपल्यासोबत असणारच आहे. चुकून चुका होतील परत, पण त्या निस्तरण्याची धमक आपल्यामध्ये असणारच आहे. आपली पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याची कळकळ असणार आहे. इतके वर्ष आपल्याला साथ दिलेल्या लोकांना आपल्याला कायम जवळ ठेवायचं आहे आणि आपल्याला त्रास होईल अशा वागलेल्या लोकांना माफ करायचं आहे. मात्र लक्षात ठेवायचं आहे, फॉरगिव्ह बट don't forget. परत एकदा नवीन दिवस, नवीन वर्ष, नवीन स्वप्न, नवीन आशा आणि नव्या ओळखी. सर्वांना हे वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि शांतीचं, समृद्धीचं जावो. Happy new year 2025. Thank you. Thank you so much.